आताच एक breaking news हाती आली आहे. पाहूया जनक्रांती न्यूजवर ब्रेकिंग बातमी.
सोलापूर शहरात काल रात्री पडलेल्या मुसळधार पावसाने छत्रपती शिवाजी चौक ते बाळे परिसरात मोठी हानी झाली आहे. संतोष नगरातील शेटे वस्तीत 70 घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांना घराबाहेर थांबावे लागत आहे. पाऊस थांबून 8 तास उलटूनही पाण्याचा निचरा न झाल्याने संताप व्यक्त होत आहे. नालेसफाई नीट न झाल्याने पाणी साचल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे हा प्रसंग ओढवल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे.
इलेक्शन आले की पळत येतात, आम्हाला पण ते आले. असं काय झालं सांगायला गेले की डायरेक्ट म्हणतात तुम्हाला कुणी वड्याच्या कडेला घरं घ्यायला सांगितलं. मग एवढे पैसे असते तर आम्ही बाहेरच राहिलो असतो की इकडे कशाला राहायला आलो असतो?
काल पडलेल्या मुसळधार पावसामध्ये संतोषनगर येथे शेटे वस्ती येथे 5 फूट जोता असून सुद्धा प्रत्येक 60 ते 70 घरात पाणी गेलेलं आहे आणि ह्याला एकमेव कारण सोलापूर महानगरपालिका आहे, जबाबदार आहे. त्याचं कारण सांगतो, दरवर्षी पावसाळ्याच्या आधी सोलापूर महानगरपालिका नैसर्गिक नाले स्वच्छ करण्यासाठी टेंडर काढत आहे. ते टेंडर कसे काढते? महापालिकेचा जेसीबी येतो आणि जिथं रस्ता आहे तेवढं स्वच्छ करून जातो, पण या इकडे एकदा सुद्धा जेसीबी आला नाही.
5 फूट पाणी घरात गेलेलं आहे यांच्या.
जेसीबी येतो, काम करून जातो, टेंडर निघतो आणि ते कॉन्ट्रॅक्टदार पैसे घेतात, पण महानगरपालिका इथं येत नाही की काताडी गेले का नाही, इथं खोली किती केले काय सुद्धा बघत नाही. रस्ता हा नैसर्गिक नाला वरचीवर लहान होत चाललंय आणि इथं 5 फूट जोता असून जर 70 घरात तुम्ही बघत असा व्हिडिओ मध्ये दाखवलेला आहे, 70 घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि इथं नवीन ड्रेनेजची लाईन चालू केलेली आहे आणि इथं झाकण सुद्धा लावले नाहीत. एकाच्या घरातलं साहित्य वाहत चालत ते मुलगा आणायला गेला आणि त्या ड्रेनेजच्या खड्ड्याच्या अडकला, इथल्या स्थानिक लोकांनी काढलं आणि त्या अजून सुद्धा तिथं ते चेंबर बुजले, त्याला झाकण सुद्धा या कॉन्ट्रॅक्टरनी लावले नाहीत. आमची एकच इच्छा आहे की आणि सकाळी 6 वाजता सोलापूर महानगरपालिकेचे जे झोन अधिकारी आहेत त्यांना आम्ही फोन केला, अजून ते आता 3 तास झाले तरी झोन अधिकारी इथं आलेले नाहीत.
अशाच ताज्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी जनक्रांती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.